नांदेड जिल्ह्यातील एक अनोखे आंदोलन, जिथे रस्त्याच्या अपूर्ण कामाकरिता आणि शेतकऱ्यांच्या रखडलेल्या नुकसान भरपाईकरिता ठाकरे गटाच्या शिवसेनेने चक्क होम हवन करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. काय आहे हे प्रकरण पाहूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यातील मुखेड देगलूर महामार्गावर एकलारा गावाजवळ एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. संपूर्ण मार्गाचं काम दोन्ही बाजूंनी पूर्ण झालं असताना केवळ दोन किलोमीटर रस्त्यांचं काम अजूनही अपूर्ण आहे. यामागचं कारण आहे शेतकऱ्यांच्या जमिनीचा रखडलेला मोबदला. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा मावेजा मिळाला नसल्याने त्यांनी काम थांबवलं आहे आणि त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. याच मागणीकरिता ठाकरे गटाच्या शिवसेनातर्फे एक आगळं वेगळं आंदोलन करण्यात आलंय. एकलारा गावाजवळ अपूर्ण रस्त्यावरच तब्बल एकावन्न होम हवन करण्यात आली आहे. जणू काही एखादा मोठा धार्मिक कार्यक्रमच असल्याचा भास या आंदोलनामुळे होत होता. आंदोलकांनी रस्त्यावरच बसून मंत्रोच्चार करत पूजा अर्चना केली. या अनोख्या आंदोलनाद्वारे ठाकरे गटाच्या शिवसेनेनं सार्वजनिक बांधकाम विभागाला एक स्पष्ट इशारा दिला आहे. ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बबन बारसे यांनी म्हटलं आहे की जर एका महिन्यात रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर होम हवन काय असतं हे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला दाखवून देऊ. या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढणार का आणि शेतकऱ्यांना त्यांचा न्याय कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आहे.
हे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जय भवानी.
काही सर्वांना विनंती आहे, आम्ही रस्त्यावर बसलो आहे, तुमच्यासाठीच बसलो आहे.
नांदेडमध्ये ठाकरे गटाच्या शिवसेनेनं होम हवनाच्या माध्यमातून अपूर्ण रस्त्याचा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या मोबदल्याची मागणी लावून धरली आहे. आता सरकार यावर काय पावलं उचलते आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.